नानासाहेब कन्नूर.
कुठं?
भिकार सोडला. 4-5 वर्ष झाली. 20.
किती?
20. 30 रुपये.
किती?
30.
20 20 घेते, 20.
30 30.
30.
का हो?
30 घेते.
30 घेते तो का हो?
40 घेतले गेल्या बारीस. 10 रुपये मागून घेतले तरी आला नाही ती 40.
30 रुपये घेते जर.
आता तू 30 रुपये.
काही नाही.
कुठलं नाव? किती? 30 रुपये. आणि एका म्हणजे 15 रुपये घ्यायला पाहिजे ना एवढ्या जागेला. 30 रुपये म्हणजे डायरेक्ट दुप्पटच की.
कसं असतंय, बाहेरगावचे असता लय कधी जोर करून मी नाही जमत, जसं असेल तसं आपलं 30 तर 30.
नाही नाही, विषय काय आता ग्रामपंचायत
20 रुपये चालू आहे चौकट समजा सरासरी.
हा? चिट्टी.
किती नसती काय नाही.
कशी किलो?
रवींद्र उद्धव जाधव.
कुठे?
किनी 10 वर्ष झालं.
चिट्टी?
चिठी 30 रुपये घेते. शेतकऱ्याचा माल असल्यावर व्यापाऱ्याला विकताना त्यांनी 5 रुपये कॅरेटला घेते. पैशाचे वेगळे, पण शेतकऱ्याकडून सुद्धा पैसे घेतात की माल व्यापाऱ्याला विकल्यानंतर.
विष्णू गोविंदपूर. 10-12 वर्ष झालं. 30.
किती?
30.
थोडं मोठ्यानं बोला, ऐकू द्या.
30 रुपये.
सरपंच ऐकणार आहेत. किती घेते?
30.
पावती देतात का?
नाही.
जरा शेंगा ऐकताना जसं मोठा आवाज काढून बोलता तसं बोलायचं जरा, मला ऐकू येत नाही कमी.
गोगरेवाडीचं म्हणलं हो.
गोगरेवाडीचे हो का? काय घेऊन आलो बाजारला आज तुम्ही?
काय शेवगा, भेंडी.
किती वर्षापासून येतो तरी?
तर काय काय ध्यानात राहिले ते वर्ष.
आता इथं तुमचं हे दुकान लावलंय तुम्ही, आता चिठ्ठी किती घेते तुम्हाला इथं?
20 रुपये.
किती?
20 रुपये.
जरा आवाज मोठा काढा हो, ऐकू येत नाही.
20 रुपये.
हा, मग पावती देतात का नाही चिठ्ठी देत का? मग तुम्ही मागावे का?
आता ते काय म्हणतच नाही पण काय.
हा, मग ती चिठ्ठीवाला म्हणून दुसऱ्याच घेऊन जायचा पैसे कोणतरी.
तर येते ते दिवस मग आता गोळा होऊन आता काय म्हणते आपल्या.
मागायचं, द्या म्हणायचं पावती.
आता मागायला.
हा, मागा. ग्रामपंचायतीची चिठ्ठी किती आहे माहिती आहे का तुम्हाला?
काय माहिती आपल्याला काय, मग आता येते ते होय 5 रुपये.
हा.
20 दे घेते ते आमच्याकडे.
चालतं चालतं.
हा.
सुभाष गोरोबा साठे, पळसप, 30 रुपये.